आता भिवंडीनंतर पनवेलमध्ये काय स्थिती आहे तेही जाणून घेऊया. पनवेल येथील डॉक्टर नानासाहेब धर्माधिकारी उपजिल्हा रुग्णालयामध्ये सरकारी अँब्युलन्स अवघ्या दोन किंवा तीन असून खासगी अँब्युलन्सची संख्या इथं मात्र वारेमाप आहे. कारण त्यामुळे आपत्कालीन परिस्थितीमध्ये सर्वसामान्य रुग्णांच्या खिशाला चांगलीच कात्री लागते इथं, कारण खासगी रुग्णवाहिका चालक रुग्णांच्या नातेवाईकांकडून त्यांच्या गैरसोयीचा चांगलाच फायदा घेतात आणि त्यांच्याकडून पैसे ऐटतात. इथे खासगीचाच इथं वारेमाप इथं पाहायला मिळतोय, कारण शासनाकडून ज्या रुग्णवाहिका सर्वसामान्य रुग्णांना दिल्या जातात त्या इथं नाही आहेत. अडचणींचा सामना इथं रुग्णांना मोठ्या प्रमाणात करावा लागतोय. त्यामुळे उपजिल्हा रुग्णालयामध्ये रुग्णांसोबत सरकारी अँब्युलन्सच आजारी असून सर्वसामान्य रुग्णांच्या खिशाला इथं चांगलीच कात्री बसती आहे आणि खासगी अँब्युलन्स इथं मात्र चांगल्याच मालेमाल झाल्याचं दिसतंय. या संदर्भात तिथली जी सध्याची स्थिती आहे ते जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी साहिल रेळेकर थेट जोडले गेलेले आहेत. साहिल, सध्या तुम्ही कुठे उपस्थित आहात? सध्याची तिथली काय स्थिती आहे? किती अँब्युलन्स आहेत, किती सुस्थितीत आहेत आणि किती खराब अवस्थेत आहेत?
श्रेयस, मी आता पनवेल शहरातल्या डॉक्टर नानासाहेब धर्माधिकारी उपजिल्हा रुग्णालयाच्या प्रांगणामध्ये उभा आहे.
हम्म
एक गोष्ट आपण नेहमीच म्हणतो की रायगड जिल्ह्यातलं पनवेल हे एक सुधारलेलं शहर आहे किंवा शहरीकरण झालेलं एक नावारूपास आलेलं शहर आहे. या ठिकाणी आपण जर एक गोष्ट पाहिली तर एखाद्या खाजगी सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलला लाजवेल अशा पद्धतीची उपजिल्हा रुग्णालयाची ही इमारत आहे. मात्र एक गोष्ट या ठिकाणी प्रकर्षाने जाणवते ती म्हणजे एकशे वीस बेड संख्या असलेल्या या उपजिल्हा रुग्णालयामध्ये अवघ्या दोनच अँब्युलन्स या ठिकाणी कार्यरत असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे.
हम्म
या ठिकाणी आपण पाहतोय की शंभर बेड हे इतर आजारग्रस्त रुग्णांसाठी राखीव असतील किंवा वीस ट्रॉमा केअर सेवेसाठी वीस बेड आहेत, अशी एकूण एकशे वीस बेड संख्या आहे. मात्र या एकशे वीस बेडच्या पाठीमागे अवघ्या दोनच अँब्युलन्स या ठिकाणी कार्यरत असल्याचं पाहायला मिळते. तर आपण पाहिलं की रुग्णांची मोठ्या प्रमाणात गैरसोय या कारणासाठी होते की कारण या ठिकाणी रुग्ण आणल्यानंतर त्यांना अनेक अडचणींचा सामना करावा लागतो.
हम्म
कारण या ठिकाणी जर आपण या प्रांगणामध्ये पाहिलं तर एक ते दोन अँब्युलन्स फक्त सरकारी आपल्याला पाहायला मिळतील, मात्र मोठ्या संख्येनं खाजगी या रुग्णवाहिका आहेत या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहेत.
आपण खाजगी रुग्णवाहिकांचा उल्लेख करताय साहिल, मी जरा आपल्याला थांबवतो.
एक गोष्ट तर
या खाजगी रुग्णवाहिका किती पैसे घेतात पेशंटकडून?
साधारणपणे पनवेलच्या परिसरात जर जावं रुग्णाला जावं लागत असेल तर पंधराशे ते दोन हजार रुपये भाडं आकारतात. मात्र तेच जर आपल्याला पनवेलपासून रायगड जिल्ह्यात जर जावं लागलं तर सुमारे बारा ते पंधरा हजार रुपये देखील या ठिकाणी आकारले जातात, जे की सर्वसामान्य रुग्णांना या ठिकाणी परवडलं जात नाही.
हम्म
जर आपण म्हणतो की अत्यावश्यक सेवेसाठी अँब्युलन्स हे वरदान ठरतं, मात्र या ठिकाणी एक विदारक दृश्य आपल्याला पाहायला मिळतंय की अवघ्या दोन ते तीनच अँब्युलन्स या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात.
हम्म
त्यामुळे निश्चितच सर्वसामान्य रुग्णांच्या खिशाला ही मोठी कात्री लागत असल्याचं या ठिकाणी पाहायला मिळते. श्रेयस,
हे जिल्हा जे प्रशासन आहे त्यांना या संदर्भात आपण काही विचारणा केलेली आहे का की एकशे वीस बेडचं हे रुग्णालय आहे, तिथे ट्रॉमा सेंटर आहे, इतक्या इतक्या मस्त सुविधा तिथे त्यांनी दिलेल्या चांगल्या सुविधा आहेत, पण अशा प्रकारे दोनच रुग्णवाहिका का आहेत? कारण रुग्णांच्या तक्रारी सातत्याने येतच असतील, तर हे खाजगीच्या वा भरोश्यावरच चाललेलं आहे का की काय त्यांनी या संदर्भात दखल घेतली आहे?
निश्चितच श्रेयस, आपण या ठिकाणी याबाबत अधिक माहिती घेण्यासाठी आलोय. मात्र एक गोष्ट खेदाची म्हणावी लागेल, या ठिकाणी या ठिकाणी जे अधीक्षक आहेत किंवा इतर जे वरिष्ठ मेडिकल ऑफिसर आहेत त्यांच्या अक्षरशः केबिनला या ठिकाणी आज लॉक असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय.
हम्म
त्यामुळे निश्चितच जरी जरी आपत्कालीन परिस्थितीमध्ये रुग्णांच्या जरी काही समस्या असतील तर त्यांनी अशा वेळेला कोणाकडे दाद मागावी किंवा कोणाचं दार ठोठावं असा देखील मोठा प्रश्न आपल्याला पाहायला मिळतोय.
तोही एक महत्त्वाचा प्रश्न आहे. मात्र इथले स्थानिक प्रतिनिधी कोण आहेत, आमदार खासदार कोण आहेत, त्यांनी या संदर्भात काही दखल घेतलेली आहे का? त्यांच्यापर्यंत हे प्रकरण पोहोचलंय का?
निश्चितच श्रेयस, इथले जे स्थानिक आमदार आहेत, आमदार प्रशांत ठाकूर हे भाजपचे या ठिकाणी विद्यमान आमदार आहेत, त्यांच्याकडून याबाबत कोणता पाठपुरावा केला की नाही याबाबत आपल्याकडे निश्चित आपल्याकडे अद्याप माहिती नाहीये.
जी
मात्र निश्चितच जय महाराष्ट्रने जो आवाज उठवलेला आहे, सर्वसामान्य रुग्णांच्या आरोग्य सेवेबाबत जो आवाज उठवलेला आहे, या बातमीच्या प्रदर्शनानंतर निश्चितच स्थानिक लोकप्रतिनिधींना जाग येईल असा आशावाद मात्र निश्चितच व्यक्त करावा असं वाटतंय.
हम्म जी साहिल, आपल्याला ही मोहीम अशी सुरू ठेवायची आहे आणि याचा पाठपुरावा करतच राहा आणि या संदर्भातले अपडेट देत राहा. तुर्तास धन्यवाद आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.